हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिन्याची सुरुवात होते. आज पहिला श्रावण सोमवार, देवांचे देव महादेव यांचा आवडता वार. तब्बल एकाहत्तर वर्षांनी हा योग आल्यामुळे यंदाचा श्रावण महिना अधिकच खास आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते, म्हणून श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणून ओळखले जाते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंतीसारखे विशेष सण असतात. असं म्हणतात की श्रावणात केलेल्या व्रत वैकल्यांचे फळ खूप लवकर मिळते. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यावेळी ते विश्वाच्या संवादाची लगाम भगवान भोलेनाथांकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतो. या महिन्यात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. या महिन्यात देवांचे देव महादेव यांच्यासह देवी पार्वतीची मनोभावे पूजा उपासना केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होते. हा संपूर्ण महिना भगवान शंकर म्हणजेच देवांचे देव महादेव भोलेनाथ यांना समर्पित आहे. जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.